नमस्कार, Ramas Creative Class मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला फ्री बेसिक मेहंदी क्लासचा 13वा दिवस आहे. या अगोदरच्या क्लासमध्ये आपण पेनाने किंवा पेन्सिलने फ्लॉवर म्हणजे फुलं कशी काढायची हे मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेहंदीने हे जी प्रॅक्टिस कशी करायची फुलांची ते सांगणार आहे. तर काही जणांनी विचारलं होतं की मी जो 5 रुपयाचा कोन घेते त्याचं नाव काय, तर पहा आयुषी दुल्हन मेहंदी कोन असं याचं नाव आहे. आता आमच्या इथे मंगळवारच्या बाजारामधून मी हे कोन घेऊन येते, त्याच्यामुळे मला हे 5 रुपयाला पडतात. पण जर मी मार्केटमध्ये जर गेली, समजा दुकानामध्ये गेली तर ते कोन मला 10 रुपयाला पडतील. तर तुमच्या इथे जर बाजार भरत असेल, स्वस्त कुठे भेटत असेल तिथून तुम्ही घेऊ शकता, नाहीतर कोन दुकानामध्ये 10 रुपयालाच मिळतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही विचार असेल मेहंदी संबंधी, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. चला आता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर ही पहा, ही आपण अगोदर प्रॅक्टिस केली आहे. जर तुमची प्रॅक्टिस बरोबर झालेली आहे आणि तुमचे जे फुलं आहेत ते छान असे आले असतील तर तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, जे जे फुलं तुमचे चांगले आलेत ना त्याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तर तुम्हाला मी एक इथे करून दाखवते आणि नंतर आपण दुसऱ्या पेजवरती डायरेक्ट मेहंदीने काढूया. प्रॅक्टिस कशी करायची, जसं आपण पेन किंवा पेन्सिल घेतली होती आणि त्याने जशी आपण ते फूल काढलेलं आहे ना, अगदी तशीच आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण हे फूल काढलेलं आहे म्हणजे ऑलरेडी तिथे फूल आहे, त्याच्यामुळे त्याची अशी वेगळी भाग करून तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टच त्याच्यावरती मेहंदीने असं गिरू शकता. त्याच्यामुळे काय होईल, तुमची एकत्र ही जी मेहंदीची प्रॅक्टिस आहे ना ती होऊन जाईल. जितके तुमचे फुलं चांगले आलेले आहेत पेन किंवा पेन्सिलने काढलेली, त्या सगळ्यांवरती तुम्हाला अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. व्यवस्थित प्रॅक्टिस झाली की त्याच्यानंतर आपल्याला मेहंदीने दुसऱ्या पेजवरती प्रॅक्टिस करायची आहे. तर इथे माझा जो लॅमिनेशन केलेला पेपर आहे त्याच्यावरतीच मी तुम्हाला दाखवते. आपला जो पहिला फूल आहे तो आपण ह्या आकारात घेतलेला होता, छोटासा गोल किंवा छोटासी असं आपण त्याला बोलू शकतो. तर इथे आपण काय करायचं आहे, एक छोटासा गोल काढायचा आहे. आता आपण जेव्हा मेहंदीने फुलं काढणार तेव्हा फक्त एक छोटासाच गोल नाही तुम्हाला लागणार, कारण की तुम्हाला प्रॅक्टिस करताना हा जो मधला जो गोल असतो तो छोटा न ठेवता त्याला मोठा मोठा पण करायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला फुलं काढायची आहेत, त्याच्या बाजूने तुम्हाला फुलं काढायची आहेत, कारण की याच्यामध्ये डिझाईन पण असतात. तर त्या डिझाईन आपण जेव्हा डायरेक्ट याच्यामध्ये डिझाईन असतात, त्या डिझाईन मी तुम्हाला जेव्हा आपण मेहंदीने डायरेक्ट काढणार ना, एक डिझाईन काढणार मेहंदीच्या, तेव्हा त्यामध्ये सांगेल, म्हणजे तुम्हाला इझी होऊन जाईल. एकदमच छोट्या छोट्या गोष्टी नको शिकवायला, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. तर प्रॅक्टिस करताना काय करायचं आहे, छोटा गोल, त्याच्यानंतर आणखीन त्याच्यापेक्षा मोठा गोल आणि त्याच्यापेक्षा मोठा गोल, अशी तुम्ही प्रॅक्टिस करा. तर मी तुम्हाला अगोदर छोट्या गोलची प्रॅक्टिस दाखवते. एक आपण छोटा गोल काढायचा आहे आणि आपण असा जो अर्धा गोल किंवा अर्धा सी आहे त्याने काढणार आहोत. तर काय करायचं आहे, अगोदर याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. आता हा छोटा गोल आहे म्हणून आपण याचे 4 भाग केले, पण जर मोठा गोल घेतला असता ना तर आपण त्याचे 8 भाग केले असते. ते कसे तुम्हाला दाखवते एकदा. असं घ्यायचं आहे, हे आपले टोटल 4 भाग होतात आणि याच्यामध्ये या दोघांच्या मध्ये एक, या दोघांच्या मध्ये एक आणि ह्या दोघांच्या मध्ये, ह्या दोघांच्या मध्ये, तर हे असे 8 भाग आपले होतात. पण आता छोटा गोल आहे त्याच्यामुळे आपण फक्त 4 भाग केले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे काढायचं आहे, असं काढायचं आहे. तर आता हा छोटा फुल झाला, याच्यापेक्षा आपण मोठं फुल सुद्धा काढू शकतो. प्रॅक्टिस करताना छोटा आणि त्याच्यापेक्षा मोठा फुल, म्हणजे जे काय डिझाईन शिकवलं त्या, कारण की आपण काही वेळेला छोटी डिझाईन काढतो किंवा लहान मुलांच्या हातावर सुद्धा आपण डिझाईन काढतो, त्याच्यामुळे प्रॅक्टिस जर आपण अगोदर सर्व केली की आपल्याला ते येऊन जातं. आता याचे आपण 4 भाग केलेले आहेत, याचे आपण आणखीन 4 भाग म्हणजे टोटल 8 भाग करूया. आणि आता याला आपल्याला डायरेक्ट असं करायचं आहे आणि हे जे भाग केले ना त्यालाच आपल्याला हे जॉईन करायचं आहे. हे खूप इझी आहे, शिकण्यासाठी इझी आहे. एकदा शिकून झालं की तुम्ही स्वतःहून हे छान असं काढू शकता. तर अशा पद्धतीने काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या आकारातलं फुल आपण शिकलो होतो, ही जी पाकळी आहे यू सारखी, त्याचं सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. एक गोल काढायचा आहे, त्याचे भाग करायचे आहेत. आता मी 4 भाग केले, तुम्ही 8 भाग सुद्धा करू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आहे ह्या आकाराचं फूल. तुमची प्रॅक्टिस झाली असेल तर तुम्हाला ते इझी होऊन जाईल. याला सुद्धा 4 भाग करायचे आहेत आणि असा आकार द्यायचा आहे, किंवा सेपरेट पण तुम्ही देऊ शकता. म्हणजे एक एक जी पाकळी आहे ती अशी सेपरेट घ्यायची आहे अशी. त्यानंतर आहे हा आकार आणि हे मोठं असतं आणि हे लहान असतं. पहा, हे दोन जी बाजू आहेत त्या लहान आहेत आणि मधली बाजू मोठी आहे. त्याला सुद्धा सेम असंच करायचंय. एक गोल घ्यायचा आहे. गोल मधल्या डिझाईन नंतर शिकवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, अगोदर याचीच प्रॅक्टिस करा. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. याचा दुसरा भाग आहे तो आपण अगोदर मी सांगितलेला त्यानुसार. आता पहा हे कसं काढायचंय, फक्त हे वरची बाजू आपल्याला अशी अशी करायची आहे, असं असं बस हे होऊन जाणार तुम्हाला. एक गोल काढायचा आहे आणि त्यानंतर याला आपण भाग द्यायचे. असे 4 भाग दिल्याच्या नंतर हे असं करायचंय आणि हे अशा पद्धतीने इकडे फक्त असं थोडंसं करायचं आणि हे इथे असं जॉईन करायचं, असं करायचं आणि जॉईन करायचं अशा पद्धतीने. तर याची तुम्ही प्रॅक्टिस करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला मेहंदीने फुलं काढायचे आहेत. अगोदर पेन्सिलने काढायचे, त्याच्यावरती तुम्हाला मेहंदीने गिरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला फक्त मेहंदीने हे काढायचे आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.